Audio Jungle. Audio Jungle.
दिनांक चार जून दोन हजार पंचवीस रोजी वसमत तालुक्यातील माळवटा येथे एक दिवस गावकऱ्यासोबत हा ग्राम दरबार उपक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. माननीय विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांनी दिलेल्या सूचनेनुसार ग्रामीण भागातील शासनाच्या विविध योजना, उपक्रम व सेवा ग्रामीण भागात काम करणाऱ्या विविध ग्रामविकासाच्या अधिकाऱ्यांमार्फत प्रत्येक गावामध्ये ठराविक कालावधीत पोहोचण्याच्या अनुषंगाने एक दिवस गावकऱ्यासोबत हा ग्राम दरबार हा नाविन्यपूर्ण उपक्रम दिनांक चार जून रोजी पार पडला. पंचायत समितीचे गटविकास अधिकारी श्री उमाकांत तोटावाड यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाप्रसंगी सह गटविकास अधिकारी सुनील आंबोरे यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे अध्यक्ष सरपंच गोविंदराव बापूराव नादरे हे होते. कार्यक्रमास पंचायत विस्तार अधिकारी श्री टी एल कोकरे, कृषी विस्तार अधिकारी आर डी बोचरे, स्वच्छता विस्तार अधिकारी छत्रपती चव्हाण, स्वच्छ भारत अभियान कक्षाचे गट समन्वयक बी सी खंदारे, दादाराव आहिरे, घरकुल विभागाचे अभियंता नवाज अली, कनिष्ठ अभियंता माधुरी तोंडाकुळे, पशुधन विभागाचे टी एल कोकरे कांबळे, एम एल झडते, आरोग्य सहाय्यक श्री हके, श्रीमती झाड, ग्रामपंचायत अधिकारी गोपीनाथराव इंगोले, उपसरपंच विठ्ठल लटके यांच्यासह नारायण नादरे, चांदू नांद्रे, हरिदास नांद्रे, अरुण नांद्रे, तेलगोटे, बाजीराव चोपडे, विश्वनाथ टोंपे, ग्रामपंचायत कर्मचारी गंगाधर नादरे, माधव, अंगणवाडी सेविका, मदतनीस, जलसुरक्षक, आशा सेविका यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी उपस्थित अधिकारी कर्मचारी यांनी गावातील नागरिकांनी मांडलेल्या समस्येचे निराकरण गावातच केले. ग्रामपंचायत अभिलेखे तपासणी, आरोग्य शिबिर, पशुचे लसीकरण, घनकचरा व्यवस्थापन इत्यादी प्रकारचे उपक्रम राबविण्यात आले. या कार्यक्रमाच्या निमित्ताने कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन गट समन्वयक बी सी खंदारे यांनी केले. समृद्धी मराठी न्यूजसाठी वसमतवरून सुमेध वास्के.